आमची लढाई सरकाराच्या विरुद्ध नाही आमची लढाई या इथे भोंग्या आमदाराच्या विरुद्ध सर्व चालू झाला होता पण यांनी प्रेशर टॅक्स यूज करून तो बंद केला आता यांची परिस्थिती अशी आहे धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते त्यांच्याच कोपर खेळण्याचं घ्या त्यांच्याच बोंडखोड्याचं घ्या त्यांच्याच खेरण्याचं घ्या एका घराची किती घरं झाले त्यांनी हिशोब करावा झोपडपट्टी पुनर्वसना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुल यांनी चिंचपाडा या ठिकाणी बेमुदत अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबई शहरातील झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांचे घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एस आर मार्फत झोपडपट्टीच्या बायोमॅट्रिक सर्वेक्षणाला मंजुरी दिली होती मात्र भाजप आमदार गणेश नाईक यांनी आपल्या स्वार्थासाठी आणि शिवसेनेला श्रेय मिळू नये म्हणून सुरू असलेले सर्वेक्षण थांबून गोर गरीब जनतेच्या स्वप्नावर पाणी फेरले यामुळे विजय चौगुल यांनी थेट उपोषणाचे हत्यार उगारले असून जोपर्यंत हा सर्वेक्षण सुरू करत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे सरकार जरी आमचं असलं सरकारांनी ज्यावेळेस सरकारने मग सुरुवातच नस्ती केली सरकारने सुरुवात केल्यानंतर इथल्या स्थानिक आमदारांनी त्याला विरोध केला आणि प्रेशर टॅक्ट यूज करून आमचा सर्वे थांबवला आमची लढाई सरकाराच्या विरुद्ध नाही आमची लढाई इथल्या भोंगे आमदाराच्या विरुद्ध आहे आणि त्या आमदाराच्या विरोधात आम्ही लढाई लढत आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांनी तो आम्ही पाच सात सहा दिवसापूर्वी आम्ही पी घेतला होता आणि पी सी घेऊन मी आमदारांना आम्ही सांगितलं होतं की त्यांनी परत सर्वे चालू करायला पाहिजे त्यांनी आपला नाटकीपणा करून त्यांनी पत्र दिलं उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने पत्र काढले की त्यांची काय मी पीसी घेणार म्हणून त्यांनी पत्र काढलं पण मी पीसी घेतल्यानंतर मी सांगितलं तर पत्र का काढायला जाऊन ज्या पद्धतीने आर यांनी थांबवलं त्या पद्धतीने त्यांनी एसआरआय चालू करायला पाहिजे होता आणि त्यांना तसं मुदत दिली होती त्या मुदतीमध्ये त्यांनी एसआरआय चालू करण्यासाठी प्रयत्न नाही केला मी पहिल्यापासून बोलतो ही लढाई माझी सरकारच्या विरुद्ध नाही ही लढाई इथल्या स्थानिक आमदाराच्या विरुद्ध आहे गणेश नायकाच्या विरुद्ध आहे आणि कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मी लढत असताना जीव गेला तरी बेहतर पण झोपडपट्टी वासियांसाठी आणि प्रकल्पग्रस्तांसाठी न्याय मिळून घेणार म्हणजे घेणारच मी अडलं काही आमदाराला असं वाटलं दहा एपीएसआय दहा एपीएसआय बोंबलत होते दहा एपीसीआय मिळाला म्हणजे आम्ही आपजोपती बनवू आम्ही झोपडपट्टीचे लोक करोडपती बनव अशी त्यांना शंका तयार झाली त्यांना ते भीती वाटायला लागली आम्हाला दहा एफ चे आम्हाला काही घेणं देणं नाही मी तो बोलतो आमदारांनी एवढे मोठे मोठे ओरम सारखे वगैरे ठिकाणी डेव्हलपमेंट लोक करणाऱ्यांना कॉपरेट करतात तर इथं त्यांनीच सुरुवात करावी त्यांनी आम्हाला जास्तीत जास्त दोन एपेस आहे आम्हाला तीन एपेस आहे आम्हाला चार एपेस आहे त्याच्यावरती आम्हाला एपेसाची गरज पण नाही आहे आम्हाला जशा पद्धतीने चोवीस वर्षामध्ये आमचा सर्वे झाला नाही चोवीस वर्षामध्ये जे मूल जन्माला आलं ते दोन हजार साली आज ते मूल चोवीस वर्षाचं झालं म्हणजे एका झोपडपट्टी ते त्यांनी वरती एक घर बांधलं मुलं मोठी झाली आता कुटुंब मोठं झालं हीच परिस्थिती प्रकल्पग्रस्तांची आहे गरजेपोटी त्यांना जे, जे साडेबारा टक्केचा परतावा नऊ टक्केचा जो परतावा त्यांना काही गोष्टीचा भेटला नाही आणि तो भेटला मुळे आणि त्या ठिकाणी त्यांची जी प्रकल्पग्रस्तांची परिस्थिती झाली तीच परिस्थिती यांची पर झाली म्हणून माझं मागणं मान्य माझं हे आहे सर्वे करताना पण वरच्या घराचा पण सर्व्हे व्हायला हो पाहिजे आणि खालच्या घराचा पण सर्व्हे व्हायला पाहिजे चालू झाला होता पण यांनी प्रेशर टॅक्ट यूज करून तो बंद केला आता यांची परिस्थिती अशी आहे धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळते आता तुम्ही बघतच असाल आज संवाद यात्रा हे यात्रा कुठं कुठल्या पक्षाचा बॅनर दिसतो का त्यांचा नाही दिसत छत्र्या वाटत कुठं पक्षाचा बॅनर दिसतो का नाही दिसत आणि हे चाललंय हे काय चाललंय याच्यावर ना आम्हाला भीती भीती वाटायला लागली आम्ही घाबरत नाही या गोष्टीला पण आम्ही या आमदाराच्या विरुद्ध एवढ्यासाठी उभे कुठल्या परिस्थितीमध्ये हे सर्वे चालू व्हायला पाहिजे हंड्रेड पर्सेंट या पंचवीस वर्षामध्ये मी तुम्हाला सांगतो गणपती पाड्यापासून पकडून सीबीडीच्या झोपडपट्टी पर्यंत या चोवीस वर्षामध्ये किती झोपडपट्ट्या झाला दोन हजार एक चा सर्वे एकोणचाळीस हजाराच्या आसपास सर्वे होता आज तोच जर करायला गेलात तर लाखाच्या आसपास सर्वे सर्वे होणार आहे आणि आमचं म्हणणं हेच आहे आमचं म्हणणं हेच आज एक लाखाच्या आसपास याचा या झोपडपट्टीचा झोपडपट्टी सोडा मी बोलतो झोपडपटी सोडून द्या ऐरोली नाका असेल सेक्टर एक जे डेव्हलप सिटी मी बोलतो सेक्टर एक झाला सेक्टर दोन झाला <coughs> या ज्या डेव्हलप सिटी आहेत या डेव्हलप सिटी आहेत त्या त्या डेव्हलप सिटीमध्ये एका घराची चार म्हणजे झाले चार कुटुंब आले आता पण त्यांना सर्वांना न्याय मिळाला पाहिजे म्हणजे मला तुम्ही सांगा त्यांच्याच कोपर करण्याचं घ्या त्यांच्याच बोनकोटाचं घ्या त्यांच्याच खेरण्याचं घ्या एका घराची किती घरं झाली त्याने हिशोब करावा आज जर नवी मुंबई नवी मुंबई महानगरपालिकेने जर पाहायला गेलं तर या ऐरोली सेक्टर एक पासून तर ते परें, परें, तो पास त्या कोपऱ्याच्या सीबीडी पर्यंत आर्टिस्ट विलेज पर्यंत गाव गावठाणाचा तर विषय सोडून द्या पण जे डेव्हलप सिटी आहेत आता डेव्हलप सिटी मध्ये आता पाच एफ एस आय यायला लागलाय आणि काही ठिकाणी एलआयजी त्या ठिकाणी तर पाच पाच मजली झालेत आता आम्हाला त्या सर्वांना न्याय द्यायला लागणार आहे हे कोणामुळे झाला सत्ता कोणाची होती मग त्यावेळेस यांना समजलं नाही ढिगामध्ये हे पालकमंत्री असताना हे मंत्री असताना सर सरसकट पाच पाच मधली बिल्डिंग उभ्या राहायला लागल्या त्या ठिकाणी कोण होतं त्या ठिकाणी यांनी का नाही मग ऑब्जेक्शन घेतलं कोर्टात केस गेली लोक रस्त्यावर आले आज आम्हाला त्याचं वाईट वाटतंय आज ह्या आज जर सर्व्हे झाला तर त्यांना सुद्धा न्याय भेटेल हे सर्व आम्ही झगडतो की ज्यांनी ज्याने कोणी आता अनाधिकृतपणे काम केलेलं आहे त्यांना सर्वांना न्याय भेटायला पाहिजे आमची म्हणणे आहे आणि धारावी झालीच आहे कुठं तुम्ही जा कोपरखेरण्यामध्ये कोण कारणीभूत आहे कुठल्याही एरियामध्ये जायला आणि आता तर तुम्हाला रिडेव्हलपमेंट रिकन्स्ट्रक्शन चालू झालंय पाच पॉईंट दे आनंद आहे आम्हाला आम्हाला त्याच्याबद्दल आम्हाला कोणाला त्याच्याबद्दल दुःख नाहीये पण मग तो न्याय जर फाय पॉईंटचा जो जो न्याय तो तुम्ही सिटीमध्ये देत आहे मग तो न्याय झोपडपट्टीत का नाही देत आम्हाला काही नको वेगळं काय नको समप्रमाणामध्ये समप्रमाणामध्ये तुम्हाला जर जात पात धर्म न बघता जर तुम्ही जर काम करत असाल मोठे मोठे वल्गना करत असाल तर हे चुकीचं आहे बाबासाहेबांच्या संविधानाने कुठं सांगितलेलं नाही एकाला एक, एक न्याय द्या दुसऱ्याला दुसरा न्याय द्या आज झोपडपट्टीला वेगळा न्याय मिळतोय त्यांना वेगळा न्याय मिळतोय मोरबे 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 म्हणून तोंडाने बोलतात आम्ही मोरबे मोरबेचा डॅम घेतला म्हणून पाणी आहे ते कसं घेतलं आणि काय घेतलंय मला सांगायची गरज नाही म्हणून मी बोलतो झोपडपट्टीना का नाही आज आमच्या झोपडपट्टीला बारवीचं पाणी मिळते पाच पाच दिवस तीन तीन दिवस पाणी भेटत नाही सर्व अशी आहे वॉटर मीटर गटर एवढीच चालू आहेत आमच्याकडे ते पण वॉटर पण मिळत नाही ही परिस्थिती आहे पाऊस आला की पाणी साचत आणि आता राभाड्यामध्ये कधी भूसंकलन झालं हे झालं आता आमच्या इल्थानपाड्यासारख्या ठिकाणी डोंगराच्या बाजूला अनधिकृत घरं वाढायला उद्या जर डोंगर ढासळला माती डासळी हे झालं तर मग याला याला कारणीभूत कोण आहेत हे सर्व गोष्टी त्यांना का दिसत नाही एका फिरत नाहीत एका कार्यक्रमाला का जात नाहीत ना या सर्व गोष्टी होतात म्हणून माझी मागणी आहे ना झोपटपटीला यांचा विरोध या प्रकल्पग्रस्तांच्या दर्जेपटीला यांचा विरोध आत्ता पत्र देतात आत्ता मग तीस वर्ष काय करत होते तीस वर्ष काय करत बसले होते आणि आम्ही बोलतोय आम्ही आता मी काल परवा बोललो सतरा प्लाझाच्या ज्या बिल्डिंग बद्दल बोललो बारा हजार मीटरचा प्लॉट शिडकोने दिलेला प्लॉट त्यांनी कुठल्या आधारामध्ये टेंडर काढून विकला करोडो रुपयाचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला त्यांची इन्क्वायरी व्हायला लागत मी आमरण उपोषणाला बसलो म्हणजे बसलोय मी कुठल्याही परिस्थितीत तोडगा निघाल्याशिवाय मी या ठिकाणावरून उठणार नाही म्हणजे उठणार नाही मग कोण या कोण येऊ परमेश्वर आला तरी तर विजय चौगुल यांना पाठिंबा देण्यासाठी विविध संघटना आणि स्थानिक नागरिक जोडले जात आहेत अशाच प्रकारचा पाठिंबा देण्यासाठी माजी नगरसेवक उपशहर प्रमुख जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते यांच्या नेतृत्वाखाली टाळ मृदुंगाच्या ने बहुसंख्य झोपडपट्टी धारकांनी सहभाग घेत विजय चौगुले यांचे समर्थन करत उपोषणाला पाठिंबा दिला याविषयी माजी नगरसेवक जगदीश गवते यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले आज आमचं झोपडपट्टी पुनर्वसनासाठी आज आमचं आंदोलन चालू आहे आणि झोपडपट्टीतील लोक मोठ्या संख्येने बाहेर पडलेले आहेत जे आपली जी लोकांच्या घरावर जी अनाधिकृत टांगची तलवार आहे अनाधिकृत घरांची ती कायमस्वरूपी मिटवण्यासाठी आम्ही लढा देत आहोत आणि त्यासाठी आज आमचं सर्वांचं आमरण उपोषण आहे आणि सगळे झोपडपट्टी वासिय या उपोषणात सहभागी होण्यासाठी दिंडी काढून चाललेले आहेत सर्व झोपडपट्टी वासियांचा चौघुले साहेबांना पाठिंबा आहे आणि साहेब जे सांगतील भले आम्हाला प्राण टॅग करावा लागलं तरी चालेल परंतु आम्ही उपोषणातलं जोपर्यंत आम्हाला सरकार आश्वासन देत नाही तोपर्यंत मागे हटणार नाहीत चौघुले साहेब आमचे नेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेतृत्व आंदोलन करत आहोत